संपलं ना, तो पाणी म्हणायचा नाही, काय बोलायचं नाही, असा आपटायचा म्हणे गिलास. लक्षात ठेवा, इतकं मायबापाला भियायचे हो, लक्षात ठेवा, मर्यादेनं वागायचे. आमचे बाबा सांगायचे, 3 मुलं होईपर्यंत आम्ही आमच्या लेकराला असं हाताला छातीला लावलं नाही म्हणे, इतकं मर्यादेनं वागायचे. आता ते पोरग तर पपाशीवर आहेत ना, लक्षात ठेवा. किती मर्यादा संपल्या सांगा. आता पत्नी पुढे चाललेली आहे आणि पती मागे यायला लागलाय, आणि पत्नीसोबत कोणतंच वजन आहे, फक्त पर्स आहे. आणि याच्यासोबत काय माहित आहे, 2 बॅग आहेत मोठ्या भरलेल्या. लग्नाला जाताना कमी भरत नाहीत. तुम्हाला काय सांगा, तुका म्हणे चाकोनी सांगे, माझा अनुभव आहे अंगे, लक्षात ठेवा. अनुभवानं सांगा, भरपूर घेतात, लक्षात ठेवा. त्याला घ्यायचंच नाही ना, त्यांना ओझं घ्यायचं नाही, त्यांना एक ओझं घ्यायचं नाही. दुसरी गोष्ट, ST सुद्धा अर्ध फ्री आहे, आपल्याला फुल तिकीट आहे, लक्षात ठेवा. भगवान राघवेंद्रा समोर ती उभी आहे, सीता रूप धारण करून आलेली. लक्ष्मण म्हणतात, ये मेरी भाभी नहीं है. राम कहते हैं ये मेरी सीता नहीं है, मेरी सीता मर्यादा में रहती है. भगवान रामचंद्र म्हणतात, ए आई, ए तुकाई, तू इथं का आलीस? मेरे बाबा कहाँ है, मेरा भोला कहाँ है? त्याला सोडून तुम्ही इथं का आलात? हे आई, ओळखलं उमेला. आणि ओळखल्यानंतर मात्र आईसाहेबांना घाम फुटला. आईला वाटलं की हा तर सर्वज्ञ आहे, त्याला काय कळत नाही महाराज, त्याला सगळं काही कळते बरं, लक्षात ठेवा. परमात्माच आहे असं कळालं. आणि भगवती जिकडे बघायला लागली तर जिकडे पाहाल तिकडे राम दिसू लागला. सिया राममय सब जग जानी, करबू प्रणाम जोरी जुग पाणी, करबू प्रणाम जोरी जुग पाणी, सिया राममय सब जग जानी.
सिया राममय जग दिसायला लागले त्या, आणि तू त्यांच्यावर शंका घेऊ नको. नाही ऐकली उमा, उमा भगवती नाही ऐकली. कधी कधी पत्नी ऐकत नाही. आमचं शास्त्र सांगते तिघाला समजून सांगू नये म्हणे. एक पत्नी नंबर 1 वर, ती ऐकण्याच्या मूडमध्ये असेल तर सांगा बरं का, लक्षात ठेवा. तुम्हाला मूड त्यांचा आणायचा असेल तर आज त्यांना म्हणा जाऊन सायंकाळी, हे पाय आणि कापड मार्केटला साडी खूप चांगली आली मकर संक्रांतीची, तुला 5000ची घ्याव वाटायली मला, असं म्हणून बघा काय मूड तयार होईल, लक्षात ठेवा. किती प्रसन्न होतील, लक्षात ठेवा. पण एक मात्र लक्षात ठेवा, साडी घ्यायला सोबत जाऊ नका. हा, कारण का त्यांना लवकर पसंतच येत नसते. एक माता एक भगिनी साडी बघायला गेली म्हण, पहिल्या दुकानामध्ये बघितली, लक्षात नाही आली. 1 2 3 4 5 मार्केटले 100 दुकानं बघितली म्हणून, आणि शेवटला पहिल्या दुकानातलीच घेऊन आली म्हणून. कधी कधी ते ऐकत नाहीत बरं का. 3 जनों को मत समझाओ, तुलसी रामायण सांगते. एक पत्नी को मत समझाओ कभी कभी, ती ऐकण्याच्या मूडमध्ये असेल तिला सांगा, पण कधी कधी सांगायचं नाही. पडोसी को मत समझाओ, नंबर 2. तुम्ही शेजाऱ्याला सांगितलं की तुमचं आग्नेय कोपऱ्यामध्ये स्वयंपाकघर नाही हो, आणि तुम्ही हे स्वयंपाकघर बदला, असं शेजाऱ्याला सांगू नका बरं का. तुम्ही जर त्याला म्हणाल तर तो शेजारी म्हणतो मला तुमचं आम्हाला बरं वाटणार आहे का? त्याला शास्त्र सांगू नका. पडोसी को मत समझाओ. आणि नंबर 3 पितराई. पितराई शब्दाचा अर्थ भावकी. शेतामध्ये घराचं बांधकाम करताना शेतामध्ये काही एखादा बोर पाडायचा असेल, आपल्या भावकीच्या माणसाला सांगू नका. भावकीला सांगितलं बा इकडे जाऊ नका तुम्ही, हे तुम्ही आग्नेय दिशेमध्ये बोर पाडता तुम्हाला सुख पडणार नाही, तुम्ही ईशान्य तुमचं शेताचा ईशान्य कोपरा बघा असं म्हणून सांगा ना, तो काय म्हणतो माहित आहे, आमचं तुम्हाला बरं वाटणार आहे वाटत. कधी कधी समजावून सांगू नये. भगवान शंकर म्हणतात आता उमा सांगण्याच्या अवस्थेमध्ये नाहीये म्हणून सांगितले नाही, जाय म्हणे घे परीक्षा. परीक्षा घेतल्यानंतर कळालं की आपली चूक झाली म्हणून. आणि आल्यानंतर विचारलं शंकर परमात्म्याने की उमा तुझी तब्येत चांगली आहे ना? ऐका कशी म्हणतात भगवान, तुझी तब्येत चांगली आहे ना?
20 मिनिटात अगोदर मार्केटला गेली पत्नी आणि आल्यानंतर पती जे विचारू लागला तर तुझी तब्येत बरोबर आहे का, कसं वाटलं? भगवान शंकर म्हणतात ती भ्रमित झालेली आहे आणि भ्रम हा रोग आहे. शंकित झालेली आहे, शंका हा रोग आहे. माझ्या राघवावरती शंका घेतलेली आहे, रोगाने ग्रस्त झालेली, तिच्यावर मायेचा प्रभाव पडलाय. आणि भगवान शंकरांनी ताबडतोब क्षमा केलं म्हणे उमेला. भगवंताच्या मायेनं हे सगळं केलेलं आहे, माझी उमेची चूक नाही म्हणे, तिची चूक नाही, तिची चूक नाहीये, तर मायेनं हे सगळं केलेलं आहे. आणि भगवान शंकर त्यानंतर आपल्या वाम भागावर उमेला नाही बसवलं म्हणे, उमेला समोर बसवलं. सीतेचं रूप धारण केल्यामुळे परत तिला समोर बसवलं, पण आपल्या अंगावर नाही बसवलं. भगवान ध्यानस्थ झाले, लक्षात ठेवा. 1-2 वर्ष नाही, 84,000 वर्ष डोळे बंद केले. माझे राघव, माझे शंकर आहेत, लक्षात ठेवा. त्यांना सहन नाही झालं आणि उमेला लक्षात आलं, भगवतीला आपल्या कोण चूक झालेले आणि मालक नाराज आहे. अशी कोणती चूक करू नका बरं माय. आपला पती रुष्ट होईल, आपला शंकर रुष्ट होईल, अशी कोणती चूक करू नका, लक्षात ठेवा. शिवमहापुराणामधलं एक वाक्य सांगतो, एकही माता भगिनीनं कधी असा शब्द वापरू नये म्हणे की माझं यांच्यासोबत लग्न करून वाटोळं झाले म्हणून. बाकी तुम्ही भांडा, भांडू नका असं नाही, नित्य भांडा, संक्रांतीला सुरू करा, पण एक लक्षात ठेवा, माझं वाटोळं झालं असं म्हणू नका बरं का, लक्षात ठेवा. भगवान ध्यानस्थ झाले, परत डोळे उघडले, तप संपलं आणि घटना अशी घडली, दक्षाने यज्ञ ठेवला आणि त्या यज्ञाकरता सबंध देवताला आमंत्रित केलं. माझा शंकर परमात्म्याला आमंत्रण नाही दिलं. आणि विमान भर भर जाऊ लागलं कैलास. आणि तुम्ही कुठेही जा बरं काय, पण सासरवाडीला बगर आमंत्रणाचं जाऊन, असं शंकर सांगतात. लक्षात ठेवा, जितके काय जावई झालेत ना त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. रवी, सासरवाडीला बगर आमंत्रणाचं जाऊन कुठं जावं बगर आमंत्रणाचं? त्यातही शास्त्र आहे. मुलगीला जाता येते बरं काय, मुलीला बापाच्या घरी जाताला आमंत्रणाची गरज नाही म्हणा, नंबर 1. नंबर 2, आपल्या गुरुच्या घरी जात असताना, गुरुघरी जाताना आमंत्रण पाहायचं नाही, नंबर 2. आणि नंबर 3, अति जीवलग मित्र आहे आणि त्याच्या घरी लग्न आहे, पत्रिका दिला नाही, शेजारीच घर पण लिहिण्यामध्ये पत्रिका लिहून ते विसरून गेला, त्याच्या घरी आमंत्रणाची वाट बघून. आणि नेमकं असं घडते बरं काय, कधी जवळचाच माणूस राहून जातो. आमंत्रण दिलंच नाही शंकर परमात्म्याला आणि विमान चाललेले अगदी 10 मिनिटं. कोणी अतिथी असते तर बोलून घ्या. रोज काही आपल्या शहरातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व या कथेच्या आरती महाआरती करता येत आहेत. आमच्या गणेश भाऊचं फार सुंदर नियोजन असतं. नियोजका तत्र दुर्लभ असं म्हटलं शास्त्रामध्ये. घरामध्ये सुद्धा नियोजन करणारा चांगला असेल तर घर चांगलं राहते, लक्षात ठेवा. आणि मोठा कारभार बघायचा असेल, माणूस चांगला लागते हो, त्याला योजना करता आल्या पाहिजे. नाहीतर साधं दुकान चालवायचे तरी त्याला चालवता आलं पाहिजे. दुकानदार माणसं फार हुशार असतात. आलेल्या गिरायकाला म्हणतात मालक या. मालक आपण गल्ल्यावर असतात, आलेल्या गिरायकाला म्हणतात मालक या. अरे मालकाला जागा दे, मालकाला गादीवर बसव, कूलर लाव. नियोजन करता आलं पाहिजे, कोणाला कुठं बसवावं हे कळालं पाहिजे. आमंत्रण आलं नाही आणि विमान चाललेले आहेत.
आईसाहेब म्हणतात, प्रभू विमानच चाललेलं आहे, कुठे चाललेत की इतकी गर्दी वाढलेली आहे? ते म्हणजे तुझ्या माहेरी चालले. वाजपेयी नावाचा यज्ञ होता. वाजपेयी, आपल्याकडे वाजपेयी माहित नाही, वाजपेयी माहित आहे. अटल बिहारी वाजपेयी नावाचा यज्ञ ठेवला आणि त्या यज्ञाकरता चाललेले विमान भगवंतांनी सांगितल्यानंतर पार्वती ती उमा भगवती म्हणते, अहो आणि आपण जाऊत ना. ते म्हणे मला येता येत नाही, सासरवडीला बगर आमंत्रणाचं जाऊ नये. मग मी जाऊ का? म्हणे जा. भगवान शंकर परमात्म्याने सांगितलं तू निश्चित जा म्हणे, काय हरकत नाही. नंदीला दिलेले गण सोबत दिलेत. आणि ही उमा कुठे गेलेली आहे? दक्षाच्या भूमीमध्ये, जिथं दक्ष यज्ञ करत आहेत तिथे गेले. कनकन नावाचं क्षेत्र आहे, तिथे हे होते यज्ञ. त्या भूमीमध्ये यज्ञ चालू आहे आणि उमा आलेली आहे. आईनं बघितलेलं आहे, पोरगी आलेली, आईला जवळ घेतलेलं आईनं. उमा, मला माहित आहे तुम्हाला आमंत्रण दिलं नाही, क्षमा कर. आई, अगं माहेरी येण्याकरता पोरीला वाटते की माहेरी यावं म्हणून. माहेराची फार मोठी अपेक्षा असते बरं काय. आमच्याकडे थोडीशी गर्दी का कमी आहे? काही मकर संक्रांतीला गेले असतील माहेरी, लक्षात ठेवा. काही काही घरामध्ये माहेरी मोठे पास काही सण असले ना तर माता भगिनी पंचमी दिवाळीला जातात, लक्षात ठेवा. बाप वाट पाहतो पोरीची, लक्षात ठेवा. ती आई वाट पाहते, बाप तर रेल्वे स्टेशनला उभा राहून वाट पाहतो, म्हणे माझी पोरगी देवगिरीला यायली हो. जाताना चार माणसाला सांगतो माझी बाई आली म्हणतो. त्याचं मुलीवर फार प्रेम असते. मुलगी तितकंच प्रेम करते. अगोदर फोनवर विचारते बाबा बरे आहेत का, आई बरी आहे का, विचारत नाही तितकं. तिचंही बापावरच प्रेम असते. मुलगी काही सहन करी, लक्षात ठेवा. आपल्या माहेरी असताना आपला बाप नाही बोललं हे तिला नाही सहन होणार. बाबा जर नाराज असतील तर मुलगी नाही राहू शकत, लक्षात ठेवा. तिला माहित आहे या घरामध्ये फक्त माझा बाप माझी शान आहे.
आणि मी त्याच्याकरता आलेली आहे. मुलगी बापामुळे प्रसन्न राहते म्हणे, लक्षात ठेवा. बापही मुलीला कमी करत नसतो, लक्षात ठेवा. मुलाला जर 2000चा ड्रेस आणला तर मुली करता 3000चा ड्रेस आणतो, लक्षात ठेवा. मुलीकरता तो आपलं काही करायला तयार असतो, लक्षात ठेवा. पण या ठिकाणी बाप मात्र रुसलेला आहे, लक्षात ठेवा, रुष्ट झालेला आहे. बाप न बघल्यामुळे डोळ्यात अश्रू येत उमेच्या. आई, अगं दक्षाला इतक्या मुली आहेत तर माझ्या बाबाला मी कोणता अपराध केला सांग ना, माझी काय चूक आहे? रागा रुद्र झालेली मुलगी, लक्षात ठेवा. ज्या डोळ्यामध्ये अश्रू येतात त्या डोळ्यामध्ये राग यायला वेळ लागत नाहीये. भगवती रागारुद्र झालेली आहे. बाबा, हे दक्ष, माझ्या पतीचा तुम्ही अपमान केलेला आहे. मी काही सहन करू शकेल पण माझ्या पतीचा अपमान सहन नाही करणार. हे शरीर तुमची देण आहे. मी दक्षाची मुलगी म्हणून प्रसिद्ध आहे, दक्ष कन्या म्हणतात मला. आजपासून मी हे नाव मिटवणार. रागारुद्र झाली भगवती आणि त्या भगवतीनं त्याच यज्ञामध्ये त्याचा शिर उडवलेलं आहे आणि यज्ञकुंडामध्ये टाकून दिलेलं आहे. भयान परिस्थिती निर्माण झालेली आहे. बृहस्पती आहेत, भृगु नावाच्या ऋषीची दाढी ओढलेली आहे, लक्षात ठेवा. कोणाचं तोंड फोडलेलं आहे, कोणाचं काही फोडलेलं आहे. युद्धाला प्रारंभ झालेला आहे. महाभयान परिस्थिती झालेली आहे. भगवती न अग्निकुंडात आत्मसमर्पण केलं. घटना घडलेली आहे. शिवमहापुराणातलीच घटना या रामचरित्र मानसामध्ये प्रथम आलेली. आई साहेबांचा वियोग झाला, भगवान शंकर एकांतात गेले. आधीच एकांतात राहायची सवय आहे शंकर परमात्म्याला. भगवान एकांतात गेले, ध्यानस्थ झाले, नामस्मरण करायला लागले भगवान परमात्म्याचं.
आपणही त्याचं ध्यान करावं. कधी कधी एकांतात जात जा आणि राघवाचं चिंतन करत जा. त्याला सांगत जा, माझे शंकर ध्यानस्थ झाले. कथा इथपर्यंत विरामाला आलेली आहे. प्रथम दिवशी मंगलाचरण, ग्रंथ महिमा, द्वितीय दिवशी आज उमेत चरित्र आणि उद्या आपल्या या तृतीय कथासत्रामध्ये, तृतीय दिवशी कथेमध्ये भगवान शंकराचा विवाह सोहळा. मकर संक्रांतीचा पर्वकाळ आहे. तुमच्या बऱ्याच काही अडचणी आहेत बरं का. तुम्हाला काम उद्या सणाच्या खूप मोठ्या तयारी करायच्या आहेत. तर उद्या दुपारी 1:30 वाजता अगदी कथा प्रारंभ होईल. तुम्हाला सायंकाळी बऱ्याच घरी अडचणी असतात. 1:30 ते 4:30 या दरम्यानमध्ये कथा. मी तुम्हाला 2-1ची वेळ नाही मागणार. आपली कथा 2 ते 5 या दरम्यान ठरलेली आहे. परंतु मी गणेश भाऊला सांगितलं की भाऊ अर्धा तास अगोदर घ्या, का आलेल्या यजमानाला आपल्याला त्याला मान सन्मान द्यावा लागते, त्यांचं कोणाचं मनोगत असेल तर सांगावं लागते, त्याकरता आम्हाला वेळ. आणि आम्हाला इतकं या रामकथेमुळे 500 वर्षानंतरची घटना आहे महाराज, आपल्या देशातली फार मोठा पर्वकाळ आहे. जिकडे तिकडे दिवाळी आहे. आम्ही सकाळचा एक कार्यक्रम करून आलोय मी, उद्या कथा करून मला कीर्तनाला जायचं, लक्षात ठेवा. आणि 16 तारखेपासून माझी डबल कथा इथं सायंकाळी परत तिकडे मला 5-5:30 तिथं जायचं आहे. चौफाळा कथा आहे. इथली कथा केली की आमची सगळी तिथं आम्ही तिकडे जात आहोत. त्या ठिकाणी कथा आहे, रामकथा आहे, राममय सगळं होणार आहे आपलं भारत देश या कार्याला, या शासनाच्या. आणि शुभेच्छा आहेत मनापासून की राम मंदिराच्या निमित्तानं आमचं सर्वांचं मंगल होणार आहे, आमचा परमात्मा मंगल आहे. लक्षात ठेवा. एक छोटस अल्पस भजन, अगदी कमी वेळात.
Hello hello.
एक छोटस अल्प.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी.
न लगे मुक्ती धन संपदा, संत संगे देई सदा, देई सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. आना आना आना
तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे, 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 घालावे आम्हासी. रे ना सुखे घालावे आम्हासी,
सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे सुखे घालावे, सुखे घालावे आम्हासी, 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 आ आ सुखे घालावे
आम्हासी, आम्हासी.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हेच माझी सर्व जोडी,
सर्व जोडी.
जय नगरेश्वर. दर सोमवारी आपण मंदिरामध्ये विष्णू सहस्रनामचा पाठ घेत असतो. उद्या सोमवार आहे, उत्तरायण आहे, मकर संक्रांत आहे आणि रामकथा चालू आहे. या एवढ्या कार्यक्रमामध्ये आपण फार भाग्यवान आहे की उद्या आपल्याला विष्णू सहस्रनामच्या पाठाचाही सोमवार आलेला आहे. उद्या फक्त सोमवारचा एकच पाठ विष्णू सहस्रनामचा घेतला जाईल. त्याच्यानंतर रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा, रामनामाचा जप आणि भाललोचन स्तोत्र आणि आरत्या एवढंच घेण्यात येईल आणि आपला टाईम संध्याकाळी 6चा राहील. जास्तीत जास्त लोकांनी, भाविकांनी या कार्यक्रमात यावं. उद्या तिळगुळाचा कार्यक्रम देखील होणार आहे. कृपया सर्वांनी उद्या उपस्थित राहा कार्यक्रमाला. विष्णू सहस्रनामचा पाठ हे सगळ्या गोष्टी ऐका. कार्यक्रमाला सदोदित अशाच रीतीनं प्रोत्साहन देत जा.
आपल्याला या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढू शकलो. हे देखील आपले आज आरतीचे यजमान आहेत. तसेच नंदकुमारजी कन्नावार प्रत्येक आपल्या धार्मिक कार्यामध्ये.